सर, मुंबईतला प्रचार सुरू आहे. कशा पद्धतीनं पाठिंबा मुंबईकरांचा तुम्हाला मिळतोय? आता उरलेले काही 8 दिवस बाकी आहेत, काय नेमकं?
सर्व स्तरावरून, सर्व विभागातून, सर्व भाषिकांमधून, सर्व धर्मातून, सर्व पंथातून आणि सर्व विभागातून मिळणारा पाठिंबा जोरकसपणे महायुतीच्या बाजूने आहे. संपूर्ण मुंबईकर स्वतःची संस्कृती जपवणारा पक्ष महायुती आणि स्वतःची स्वप्न पुरू करून पाहणारा पक्ष आणि महायुती याच बाजूने उभे राहतायत आणि महायुतीचा विजय सुकर होईल असं माझं मत आहे.
सर, दुसऱ्या बाजूला मात्र ठाकरे बंधूंची जी चर्चा सातत्याने होते त्यामध्ये कुठेतरी अनरेस्ट आहे असं पाहायला मिळतंय. संतोष धुरी जे मनसेचे माजी नगरसेवक होते त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा त्यांचा प्रवेश देखील आज होतोय, याबद्दल काय वाटतं?
मी स्वतः रसायनशास्त्राचा विद्यार्थी आहे आणि राजकारणामध्ये अंकगणित आणि गणितशास्त्र चालत नाही. बहुतांश वेळेला ते विरोधातच पडतं आणि मग रसायनशास्त्राच्या नियमाप्रमाणे एखाद्या घटकात दुसरा घटक टाकला आणि तोही अनैसर्गिक असला आणि त्या दोन घटकांमधला विरोधाभास यापूर्वीचा सातत्याने गुणधर्मात असला तर गुणधर्मात जे विरोधात असलेले घटक एकात दुसऱ्यात टाकले की स्फोट होतो. मनसे आणि उबाठा सेनेचा स्फोटच होईल आणि त्यामुळे त्याची पावलं आता दिसत आहेत. खरं तर त्यांच्या त्यांच्या पक्षात पण बेबनाव आहे. उबाठा सेनेमध्ये सुद्धा उद्धवजी त्यांच्या वडिलांना मानणारी <clears throat> म्हणजे उद्धवजींना मानणारी लोक वेगळी आणि आदित्य ठाकरे यांची विचारधारा आणि त्यांची लोक वेगळी. त्यामुळे आदित्य ठाकरे विरुद्ध उद्धव ठाकरेंना मानणारी लोक असाही संघर्ष उबाठा सेनेत आहे. आणि मनसेमध्ये सुद्धा राज ठाकरेजींवर प्रेम करणारी लोक आणि अमित ठाकरे यांच्या जवळची असलेली लोक यांच्यातही फारकत दिसते आणि त्यामुळे तुकडे तुकडे गँग ही त्यांच्या त्यांच्या पक्षात पण आहे.
उद्धव ठाकरे छोट्या छोट्या गल्लीमध्ये जाऊन प्रचार करताना पाहायला मिळतात. छोट्या छोट्या शाखांना आता भेटी देत आहेत. मोठ्या सभा न घेता छोट्या शाखांवरती त्यांनी भर दिला.
मोठ्या सभेमध्ये लोक जमणार नाहीत, मग लोक ऐकायला येणार नाही, जमणार नाही, तर रस्त्यावर फिरावंच लागेल. चला, हे तर बरं झालं, माझे कुटुंब माझी जबाबदारी, माझा बंगला माझे घर, इथून मुंबईकरांना ते रस्त्यावर तरी दिसू लागले.
खरं तर काल दोन्ही भावांचा एकत्र काल शिवडीमध्ये दौरा होता, परंतु राज ठाकरे यांनी या दौऱ्यामध्ये येणं टाळलं असं दिसतंय.
दोन्ही बंधूंची मुलाखत.
त्यासोबतच संजय राऊत यांनी असं म्हटलं की मुंबईत केवळ एकच सभा दोन भावांची होईल, यापूर्वी 3 ते 4 सभांचं नियोजन होतं.
सगळी अव्यवस्था, विस्कळीतपणा आणि एकमेकाशी बेबनाव या स्थितीमध्ये दोन्ही भावांचे.